शेती असली तर किती बरं वाटतंय बघा. बघा मस्त तिकडं वाटाणा पण आहे. किती छान वाटते बघा ही माती बघा. किती छान. लहानपणी आम्ही असं खेळायचो बघा मातीत. केवढं छान वाटतंय बघा. मस्तपैकी असं. इकडं मंदिर पण आहे बघा. इकडं महादेव मंदिर आहे. इकडं बाजू शेती, इकडं वाटाणे ही. शेती असलं तर सगळं बघा काही पण मिळतंय. घरी बसून काही मिळत नाही. शेतकरी पिकवते म्हणून आपणच खातोय, ना तर कुठलं आणून खाल्लं असतं आपण. शेती ती शेतीच असते. कुणाकोणाला आवडते शेती? मला तर लय आवडते बघा. भाकर तुकडा बसून खाल्ला तर बरं वाटतं शेतीमध्ये. किती छान हिरवं, मस्त ढगाळ वातावरण. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या लेकराला घरकुल नवं, नव्या घरामंदी सार नवीन घडल, दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल.